आताची एक मोठी बातमी विरारमधून येते. विरार पूर्वेच्या असलेल्या एका खदानीमध्ये एका तरुणाचा बुडून मृत्यू झालाय. विरार पूर्वेला असलेल्या पाच पायरी या परिसरामधील एका खदानीमध्ये तरुणाचा पडून बुडून मृत्यू झालेला आहे. ही संपूर्ण घटना गुरुवारी सकाळची आहे. तरुणाचा मृतदेह या ठिकाणी सापडलेला आहे. परंतु या संपूर्ण घटनेमध्ये काही विविध गोष्टींकडे लक्ष देण्यासारख्या घटना आहेत. या संपूर्ण घटनेमध्ये मृत पावलेल्या तरुणाचं नाव आहे करीम आयुब बेग आणि तो खार रोड येथे राहणारा आहे. परंतु ही खदान जी आहे ती सहा वर्षांपूर्वी बंद करण्यात आली होती. सरकारने आदेश देऊन प्रशासनाने ही खदान बंद पाडली होती आणि त्या तेव्हापासून ही खदान बंद आहे. परंतु ही खदान जेव्हा बंद झाली त्यानंतर या ठिकाणी मृत्यू होण्याची ही काय पहिली घटना नाही आहे. आतापर्यंत चार ते पाच घटना अशा समोर आल्या आहेत की या खदानीमध्ये तरुणांचे मृतदेह सापडत आहेत. नेमकं करीमची हत्या आहे की अपघात हा प्रश्नचिन्ह अजूनही उपस्थित राहतोय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यामध्ये जेव्हा करीमचा मृतदेह सापडला तेव्हा त्याच्या खिशामध्ये जे आहेत ते अंमली पदार्थांची पाकिटं होती. या खदानीच्या वरती आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की मोठ्या प्रमाणात गांजाची तस्करी केली जात आहे आणि याची याच्यावर कारवाई देखील पूर्वी करण्यात आली होती. पोलिसांनी याबाबत माहिती देखील दिली होती, परंतु त्यानंतर संपूर्ण घटना जी आहे ती शांत झाली. एक खदान, त्याच्या आजूबाजूला गांजाची किंवा अंमली पदार्थांची इतक्या मोठ्या प्रमाणात तस्करी होते, ते फिरवले जात आहेत, तरी पण एन डी पी एस असू दे किंवा स्थानिक पोलीस यावर कारवाई का नाही करत असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे. तरुणांचे वारंवार मृत्यू होत आहेत, परंतु पोलीस हे स्वतःचे खिसे भरण्यात कुठेतरी व्यस्त असल्याचं पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा जेव्हा आज मृतदेह सापडला तेव्हा संपूर्ण प्रश्न हे परत एकदा उभे राहिले. करीमच्या खिशामध्ये अंमली पदार्थांची पाकिटं सापडली असं पोलिसांचं म्हणणं आहे, परंतु खारवरून येऊन एखाद्या व्यक्तीचा जेव्हा इथे मृतदेह सापडतो तेव्हा ती हत्या आहे की अपघात आणि पोलीस नेमकं काय लपवण्याचा प्रयत्न करतायत असे विविध प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहेत. विरार पूर्वेतील पाच पायरी हा परिसर असा आहे ज्याच्या आजूबाजूला खळबळ माजलेली असते, एक गजबज असते. या खदानीच्या आजूबाजूला देखील घरं आहेत, अगदी तर या खदानीच्या वरती देखील घरं आहेत आणि खदानीच्या आसपास नेहमीच नागरिकांची वर्दळ सुरू असते. तरी पण अशा परिसरामध्ये जेव्हा तस्करी होत असेल, तेही अंमली पदार्थ विकले जात असतील आणि मृतदेह वारंवार सापडत असतील, ते देखील खदान बंद असताना, तर किती प्रश्नचिन्ह पोलिसांवर उपस्थित राहिलेत. इतकंच नाही, जर यावर आधी कारवाई झाली होती त्यानंतर एन डी पी एसनी यावर कडक कारवाई का नाही केली असा प्रश्नचिन्ह आता उपस्थित राहिला आहे. खदानीमध्ये झालाय एक मृत्यू, परंतु त्यामागे असलेले रहस्य हे अनेक आहेत. त्यामुळे करीम याची हत्या झाली आहे की त्याचा नेमका अपघात झालाय आणि अंमली पदार्थांची पाकिटं ही नेमकी सापडली आहेत की ठेवण्यात आली आहेत हा प्रश्नचिन्ह अद्यापही उपस्थित राहतोय.